टेन टेन टेन.
फ्रेंड, हो का, माझे तुम्हाला स्टेशनरी दाखवते काय. ओ my God, खडू, pencil, sharpener, pencil, sharpener, pencil, अजून एक पेन्सिल आणि कंपास. यात पट्टी आहे. ओ हो. आणि कंपास आहे बस. आणि कलर.
बॅग दाखव तुझी बॅग.
थांब ना जरा 5 मिनिटं. पहिलं माझे स्टेशनरी दाखवू दे ना ह्यांना, फ्रेंड्सना. पप्पा, पर माझी खडू सगळे हो का नाश झाले.
बस.
किती पडले हो का हे कलर्स आणि खडूच पडले तिथं कुठनं. आणि हो का डस्टर, खोड लब्बर, आई मा.
आणि ती मॅजिक बुक
वरती ठेवली. हो का, आणि हे पण माझ्याकडं आहे आणि खिलोना आहे का, आणि एक बुक पण आहे आणि यात बुक आहे.
डान्स करून दाखवतोय शाळेतला एक, चल.
नाही ना ग, थांब ना जरा, थांबा हो. हो का, माझी बुक आहे, नवीन आहे, पण नवीन दिली भाजी संपलेली ही बुक, आता नवीन दिली. आणि ही ही तर तवाचीच आहे. आणि ही मराठीची, ही सगळी संपली आता, ही सगळी संपली मराठीची वही. अरे काय दाखवू तुम्हाला?
दाखव की लिहिल्यास कसं ते दाखव, अक्षर दाखव तुझे.
हो का, माझे अक्षर, हो का, हो का अक्षर माझे. आणि लॅपटॉप म्हणून असं केलंय बघा, बनवायचं असं लॅपटॉप माहितीये का तुम्हाला? लॅपटॉप तसं ते करलंय. आणि माझा अभ्यास बघा. हो का, माझा अभ्यास अक्षर बघितलेत का? छान आहेत ना माझे अक्षर?
नाईस. किती वेळेस तू आता?
मी आता दुसरीला.
वाव.
हो का, अंकल पी, माझ्याकडे अंकल पी नव्हती तेव्हा मग दादाची घेऊन आली त्या. हो का, माझे हे
ड्रॉइंग.
ड्रॉइंगचं ते करत होती बघा ते. आणि हो का, मी ड्रॉइंग केली, सुंदर आहे ना?
आणि फ्रेंड्स, अरे हे पण संपलं, ते कलर भरलेले आहेत का? तुम्हाला माझी बॅग दाखवते, थांबा 5 मिनिटं. हो का, माझं हे म्हणजे काय पाटी आणि
हे चार्जिंगला
हे मोठे मोठे बुक.
माझ्या चार्जरला होते, माझ्या याला बसते.
बघा किती मोठे आहेत, हे मोठे जड आहेत. हो का? आणि ही माझी मराठीची बुक. हा काय उलट दाखवायला मी. अरे बघा, हे माझी बुक आहे. हे गोल आणि करायचं आहे काय हे? आणि ही कोणती आहे? कोणती आहे पप्पा, ही कोणती आहे? बुक ही गणित, ही गणितची बुक.
बघू. गणित. आता एक घास खा.
आणि ही इंग्लिशची बुक. झालं एवढंच.
आता ठेव त्यात एक एक व्यवस्थित.
आणि माझी बॅग बघा.
तुला डान्स क्लास लावा. ते राहू दे सगळं. दररोज व्हिडिओ बनवून टाकेल ती डान्सचा, कळलं ना?
चांगलं दाखवली पप्पा, दाखवली.
आता डान्स त्यानंतर ना डान्सचा व्हिडिओ नंतर बनवूया.
हे भरू दे की पहिला,
हां बरं,
बंद करा करूया. फ्रेंड्स, तुम्हाला मी डान्स करून दाखवते काय, जरा वेळ 5 मिनिटं थांबा.
ऑफ करू काय?